नमस्कार मित्रांनो, काय चाललंय तुमचं? आमचं चाललंय शेंगा वाळवायचं काम चाललंय. बाईचं दिसतंय काहीतरी चाललंय. अरे कधी उरकायचं तुझं?
उरक.
लोकांचं मुग काढून पार विकून झाली.
मग आता आपलं पेरच उशिरा होती म्हणजे उशिराच निघणार ना.
हा.
आता याच्यात वालाच्या शेंगा बघा किती आहेत. त्या दिवशी तोडताना बाजूला टाकायच्या ते याच्यातच झालं.
एवढा एवढा मुग पुरण का तुला वर्षभर?
मला लय झाला, पण तुम्ही 2 एकर पेरून 1.5 एकराला घातली पाळी.
मग एवढा खायापुरता होईन की आपल्याला?
ह्या पुरता होईल. लवकर पेरला असता तर लय मोठ्या शेंगा नसत्या का झाल्या?
पाऊस होता का? पाऊसच नव्हता.
पाऊस नव्हता पण आता काय असंच असतं, गडीत असं गडीत तसं. हे बघा ना, वाल बी नाही त्याच्यात काय आला.
जाऊ दे, पुढल्या वर्षी पेरू परत. तवर पुरण ना खायला.
तवर पुरण माझं बागन कालवणाचं, डाळीचं, पापडाचं.
बरं का, हावरा पटापटा घ्या आवरून, जायचं रानात.
नुन धुवायचंय ना अजून.
घ्या धुवून, घ्या उरकून.
हा तूर किती येतल्या म्हणजे शेंगा हे करावं. आज बी कांदा भरायची का?
हो,
पार तुम्ही कांदा संपून टाकता का हो?
संपून टाकायचं, काय नाही ठेवायचं, संपून टाकायचं.
हा, आणि पुढं विकायला आपल्याला कांदा,
काय नाही, परत नवीन लावायचं.
आणि त्याला बाजार नाही ना. आपण विकतोय विकतोय विकतोय,
चालूच ठेवायचं आपलं बाजार, असं नाही तर नसू.
बाजार वाढायचा नाही काय?
वाढल्या लोकांना मिळेल ना,
आणि आपल्याला
आपल्याला नको, आपण दुसरं नवीन तयार करू तोपर्यंत.
आपल्याला काय नाही काय पोरं सोरं लोकांना बाजार द्यायला.
मग त्यांना नको का?
त्यांना पाहिजे पण आपल्याला बी पाहिजे ना हो.
आपल्याला भेटेल ना.
हा, एक तर तेवढाच कांदा.
जानू, आज लय लवकर अभ्यासाला बसली का? होय का? सुट्ट्या किती दिवस आहे? इकडे बघ ना बाई. ए बाई, इकडे बघ ना, वरती बघ ना. हा, सुट्ट्या किती दिवस आहे? रुसले ग, रुसले.
कांदा भरता का?
हो, या या या, आले काय?
आले ना.
हा हा हा, घरी टाइमपास करीत बसायचं.
हा, टाइमपास करते, काम नाही काय मला?
काम आहे मग यायचं पटकन आवरून.
ती तुमची पोरगी सुट्टी एक एक दिवस एक काम नाही करीत.
नको सांगू, तिने मला सांगणार आहे ती.
काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
तू तिला खवळली ना नाही,
मग खवाळे का खवाळे विचारलं का?
तिला समजून सांगायचं नीट. खवळायचंय काय?
आपण मग ती ऐकत नाही ना.
ऐकत नाही मग काय करते? तिला टीव्ही बघायला नको थोडाफार?
अहो ती कधी उठली होती? सकाळी 7 वाजता.
टीव्ही बघायला नको तिला थोडाफार? हॅलो,
ती सकाळी 7 वाजता उठली होती.
मग उठा नका, तिला सुट्टी नाही का?
हा नाही नाही, उठायला उठू द्या. मग 10 वाजता TV पाहिला. मग मी तिला काहीतरी काम सांगितलं, म्हणलं तेवढे भांडे घास. मग तिने भांडे घासायची ना, तर ती लगेच पुस्तक आणि वही घेऊन बसली अभ्यास करायला.
तिचा अभ्यास राहिला असेल. तिला 2-3 दिवस तिला शाळेत कार्यक्रम होता, डान्स होते.
अहो पण मग 3 दिवस सुट्टी आहेत ना आता.
मग हाय, मग करीन ना उद्या काम. आज तिचा अभ्यास पूर्ण
हा नाही, तुम्ही लाडून ठेवा, माझं काही नाही.
हा.
तुम्ही लाडून, तुम्हाला कशी आता एकुलती एक आहे ना, तुम्हाला लई बहीण नाही कोणी नाही, मग एकच लेक आहे, त्याच्यामुळे तुम्ही कौतुक करता.
हा.
आतापासूनच काम सांगावं लागतं.
करीन करीन. अजून लय बारीक आहे ती.